सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.
आपल्याला भारतीय संविधानानं दिलेले हक्क अधिकार मिळवून घ्यायचे असेल तर येणाऱ्या 2024च्या निवडणुकीमध्ये phule shahu ambedkar विचारधारेचा माणूस संसदेत जायला हवा. त्याकरिता सर्वांनी एकत्र येऊन पक्षवाढीसाठी कार्य करावे असं आवाहन ॲडव्होकेट prakash ambedkar यांनी केलं. त्यांनी नागपूर येथील कस्तुरचंद येथे मनुस्मृती दहन दिनानिमित्त स्त्री मुक्ती महिला परिषदेला मार्गदर्शन केलं. समजा 2024च्या निवडणुकीपासून आपण दूर राहिलो तर भारतीय संविधानाला धोका निर्माण होऊ शकतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे, असंही त्यांनी यावेळी आवर्जून सांगितलं. त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांनी गाफील न राहता सावध राहून विदर्भातील लोकसभेच्या सर्व जागेंसाठी आत्तापासूनच कार्यकर्त्यांनी कामाला लागलं असं सांगितलंय. यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय अध्यक्ष अंजलीताई आंबेडकर, महाराष्ट्र प्रदेश वंचिताच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा रेखाताई ठाकूर, महाराष्ट्र प्रदेश महिला आघाडीच्या उपाध्यक्षा निशाताई शेंडे, महाराष्ट्र प्रदेश महिला आघाडीच्या महासचिव अरुंधतीताई शिरसाट, महाराष्ट्र प्रदेश सदस्य सुरेखाताई कातडे, किरणताई गिरी, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष गजाला खान, माधुरीताई शेलोकर यांची यावेळी प्रामुख्यानं भाषणे झाली. लीलाताई चितळे या 94 वर्षाच्या आजीबाईंनी सुद्धा बाबा आणि बापू यांचं सुंदर उदाहरण सांगितले. बाबासाहेब तुमचे बाप असून तुम्ही त्यांचं लेकरं आहात आणि आता तुमची सर्वांची जबाबदारी बाळासाहेब आंबेडकरांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान करण्याची आहे. त्याकरिता सर्वांनी त्यांना साथ द्यावी असं आवाहन केलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तनुजा रायपूरकर यांनी केलं. या मनुस्मृती दहन महिला परिषदेत काही ठराव सुद्धा पास करण्यात आले. 25 डिसेंबर 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली. हा दिवस भारतीय स्त्री मुक्ती दिवस म्हणून जाहीर करण्यात यावा. राजस्थानची राजधानी जयपूर येथे उच्च न्यायालयाच्या आवारामध्ये मनूचा पुतळा उभारला आहे, तो तात्काळ हटवण्यात यावा. महिला आरक्षण कायदा सुधारणा करून ओबीसी व अल्पसंख्याक महिलांसाठी निश्चित तरतूद करण्यात यावी. मणिपूरमधील आदिवासी महिलांच्या संरक्षणाची जबाबदारी केंद्रानं घ्यावी. तेथील हिंसाचार बंद करून आरोपीला फाशी देण्यात यावी. बिहार राज्याप्रमाणे महाराष्ट्र राज्यात सुद्धा ओबीसींची जातनिहाय जनगणना करण्यात यावी, असे अनेक ठराव महिला परिषदेत स्त्री मुक्ती दिनानिमित्त संमत करण्यात आले. यावेळी सर्व महापुरुषांना अभिवादन करून समता सैनिक दलातर्फे सलामी देण्यात आली. यावेळी विदर्भातील सर्व जिल्ह्यातील महिला भगिनी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.